पुण्यात एक मोठी अपघाताची घटना घडली आहे. या अपघातात डंपरने फुटपाथावर झोपलेल्या नऊ जणांना चिरडलं आहे. पुणे येथे हा भीषण अपघात झालाय. या अपघाती तीस जणांचा जागीच मृत्यू झालाय. वाघोली केसनंद फाट्यावर ही अपघाताची घटना घडली आहे. फुटपाथावर हा डंपर गेला आणि झोपलेल्या नऊ जणांना चिरडलंय. जखमींमधील सहा जणांची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याची माहिती आता मिळत आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवारी मध्यरात्री ही घटना घडली असल्याची माहिती समोर आली आहे. वैभवी रितेश पवार वय वर्ष एक, वैभव रितेश पवार वय वर्ष तीन, रिणेश नितेश पवार वय वर्ष तीस अशी मृतांची नावे आहेत. तर सहा जण जखमी आहेत. जखमींना ससून रुग्णालय हलवण्यात आलेले आहे. हे सर्व कामगार आहेत. डंपर चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचे आता समोर आलेलं आहे. मृतांमध्ये दोन चिमुकल्यांचा समावेश असल्याने हळहळ व्यक्त केली जाते. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी आहे की रविवारी मध्यरात्री कामगार कामासाठी अमरावती येथून कामानिमित्त वाघोली येथे आले होते. रात्री उशीर झाल्याने बारा जण फुटपाथावर झोपले होते, तर काही जण फुटपाथाच्या बाजूला झोपले होते. मध्यरात्री साधारण साडेबाराच्या सुमारास मद्यधुंद अवस्थेत असलेला डंपर चालक वेगात आला आणि फुटपाथावर झोपलेल्या कामगारांच्या अंगावर गेला. यात तिघांचा मृत्यू झाला असून सहा जण गंभीर झाले आहेत. या प्रकरणी पोलिसांकडून कारवाई करण्याचे काम सुरू आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.